कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी, कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडे काही बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील नोटिफिकेशन बेल नक्की दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर मित्रांनो, बाजार समिती ह्या पुलगाव आवक झालेली आहे 5225 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर मिळतोय 6500, जास्तीत जास्त दर आहे 7225 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6975 रुपये. बाजार समिती सिंधी सेलू आवक झालेली 1600 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6550, जास्तीत जास्त दर आहे 7040 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6920 रुपये. बाजार समिती आहे वरोरा खांबाडा आवक झालेली 2263 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6750, जास्तीत जास्त दर आहे 7100 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6850 रुपये. बाजार समिती आहे वरोरा आवक झालेली आहे 4224 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6350, जास्तीत जास्त दर आहे 7100 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6800 रुपये. बाजार समिती आहे देऊळगाव राजा आवक झालेली 1900 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6200, जास्तीत जास्त दर आहे 7160 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6900 रुपये. बाजार समिती आहे मनवत आवक झालेली 6700 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6500, जास्तीत जास्त दर आहे 7150 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7075 रुपये. तर मित्रांनो, हो तर आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.